हा प्रताप बोलतो एक मिनिट. हा एक मिनिट. माननीय धनंजय मुंडे यांचा या ठिकाणी दोन मुले आहे. अं, भाऊ फक्त एक एकच मिनिट ब्रीफ करतो. पालकमंत्री पालकमंत्र्यांनी पंधरा मिनिट पंधरा दिवसामध्ये सीएम बरोबर बैठक आयोजित करू आणि त्या प्रकारे तुमच्या मागण्या काय काय त्याचा आपण विषय करू असं एक आश्वासन दिलेलं आहे. कलेक्टरच्या वतीनं इथं आरडीसी आलेला आहे स्थगित होण्यासाठी तर मान्य केलेलं आहे. तर आपल्याला विनंती आहे की आपण दोन मिनिटं माईकवरती मी घेतोय. अं, सावे साहेब आणि विखे साहेब दोघांनी या ठिकाणी निर्णय घेतलाय पंधरा दिवसात बैठक करू.
वेळ वेळ निश्चित केलाय का?
नाही पंधरा दिवसात वेळ निश्चित करायचं दिलं त्यांनी. तर मी आपल्याला माईकवरती देतोय माईकवर घेतो या पंधरा दिवसात बैठक करा मी. एक मिनिट हा, मी माईकवर येतोय. हा भाऊ बोलू शकता.
उपस्थित जिल्हा प्रश कलेक्टरांकडून आलेले आरडीसी गोकुळ भाऊ दौंड माझे मार्गदर्शक प्रताप काका आणि उपोषण सर्व उपोषण करते आणि तिथं उपस्थित माझ्या समाज बांधवानो आणि भगिनीनो. खर तर हे हैदराबादचं गॅजेट निघालं नसतं तर पाथर्डी नाही बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच राज्यात एस टी मध्ये याचे कळालं नसतं. आम्हाला अगोदरच माहीत होतं की आपण एस टी मध्ये आहेत. कारण तेलंगणाच्या बॉर्डरच्या नजीक परळी आहे. पण आम्ही सर्वांनी म्हणजे साहेब असल्यापासून माहिती आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब असल्यापासून माहिती आहे. अनेक पाहुणे तिकडं असे आहेत की ते एस टी मध्ये आहेत. आणि आपण इकडं विजयंती मध्ये आहेत. आता ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पण आता गॅजेट निघाल्यामुळे चर्चा या ठिकाणी निघाली. जर त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये इतर कुणाला आरक्षणाचा फायदा मिळत असेल तर आम्हाला सुद्धा त्या हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे एस चा फायदा मिळाला पाहिजे.
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो।
काकाला जाणं आणि भांडण लपवणं हा धंदा माझा नाही आहे. इतरांना जर त्या गॅजेटचा फायदा होत असेल त्या गॅजेट मधल्या एका एका शब्दाचा फायदा आरक्षणासाठी होत असेल तर तो आम्हाला सुद्धा झाला पाहिजे.
हा विषय आम्हाला माहीत होता. यापूर्वीही अनेक सोयरिका या भागातल्या तेलंगणा झाल्या तेलंगणातल्या मुली इकडं लग्न होऊन आल्यात आपल्या मुली तिकडं लग्न होऊन गेल्यात. पण हे असताना सुद्धा त्यावेळेस विषय यामुळं काढला नाही. कारण आपलं दोन टक्क्यात बरं चाललं होतं. पण आता तर दोन टक्के सुद्धा काढा म्हणून काही जण बोलायला लागलेत. जे बोलायला लागलेत ना दोन टक्के सुद्धा वंजाऱ्यांचं काढा. अरे भावानो तुम्हाला टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही एवढं. म्हणून माझी विनंती आहे हे सरकार आपल्या सोबत आहे. सरकार आपलं नुकसान करणार नाही सरकारवर विश्वास ठेवा. माननीय पालकमंत्र्यांनी आणि माननीय सुजय विखेंनी आपल्याला तिथं येऊन सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन देऊ.
अतुल सावे अतुल सावे साहेब.
आणि व्यापक बैठक त्या ठिकाणी होईल. मी सुद्धा आजच आदरणीय मुख्यमंत्र्यांना बोलेल. आपल्या समाजाच्या या मागण्या संदर्भात वेळ मागेल. आणि नुसता वेळ मागणार नाही तर त्या बैठकीमध्ये इतरांसाठी जसे निर्णय होतात तसे निर्णय आपल्यासाठी सुद्धा करावेच लागतील. अशा पद्धतीचा पूर्णपणानं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सरकारवर दबाव आणू. पण आता माझी विनंती आहे बरेच दिवस झालं उपोषण आपण करताय. आणि आपलं उपोषण म्हणजे इतरांसारखं नसतं. एकदा उपोषण म्हणले की उपोषण. पाण्याचा थेंब नाही म्हणले की नाहीच. पण दुसऱ्याचं तसं नसतं. म्हणून माझी विनंती आहे की आता उपोषण सोडा. तुम्ही लढलात तो लढा आमच्यापर्यंत आणलात. इथून पुढचा लढा हा आमचा आहे. आहे. प्रत्येकाचा आहे. म्हणून आज उपोषण सोडावं. सरकारने सुद्धा आरडीसी तिथं कलेक्टरांच्या मार्फत पाठवले. हॅलो.
हा ऐकतायत ऐकतायत.
आणि त्यांचा मान ठेवून शासनाचा मान ठेवून आपण उपोषण सोडावं ही मी कळकळीची विनंती करतो.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद गोकुळ भाऊ आपले धन्यवाद की मला आपल्या सर्व समाज बांधवाशी या ठिकाणी दोन मिनिट बोलता.
धन्यवाद धन्यवाद. ठेवतो.